नमस्कार, मथुराज रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत फांदच्या भाजीचे फुंडके. पावसाळा पावसाळा म्हटलं तर रानभाज्या आल्यास विविध प्रकारच्या रानभाज्या असतात आणि त्याची चव आपण घ्यायला पाहिजेत, आरोग्यासाठी खूप चांगल्या असतात. अशाच प्रकारे आपण एक भाजी निवडली आहे, त्या भाजीचं नाव आहे fandachi bhaji. आणि हो, विशेष म्हणजे ती भाजी आपण रानात आणायला जाणार आहोत. चला तर मग
हा येईल ना, हा कोणी लावू शकत नाही, त्याचा कंद पण सापडत नाही सहसा. हा शेतातच उगवू शकतोय, हा जंगलातच असती. ही अशी कवळी छान भाजी, ही वरणात पण छान होती. आणि जे हे असे मोठाले प पत्ते याचे याचे फुंडकुळे होऊ शकतात. याला बेसन लावून आपण तुळशीच्या पानाचे वडे करतो, तसे त्याचे पण होऊ शकते.
भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि हिला आता आपण बारीक चिरून घेऊ. रेसिपीसाठी तुरीच्या डाळीची आवश्यकता असते. ही डाळ आपण चार तास अगोदर भिजत घातलेली आहे आणि आता मिक्सरमधून काढून घेऊ. या रेसिपीसाठी लागणारे साहित्य: भाजी चिरून घेतली आहे, डाळ मिक्सरमधून काढून घेतली आहे. मी थोडी जास्त डाळ घेतली आहे, तुम्हाला जशी लागेल तुम्ही घ्या. इथे लसूण ठेचून घेतला आहे, जिरं दोन चमचे, तिखट एक चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. हे सर्व साहित्य आपण आता मिक्स करून घेऊ. इथे आपण लसूण टाकून घेऊ, जिरे टाकू, हळद टाकून घेऊ, लाल मिरची टाकून घेऊ, चवीनुसार मीठ आणि हे सर्व असं मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे छान हातावर फुंडके वळून घ्यायचे. इथे आपले सर्व फुंडके तयार झालेले आहेत. आता आपण याला वाफेवर शिजवून घेऊ. पाणी गरम करून घेऊ. याला छान उकळी आलेली आहे, त्याच्यावर आपण आता चाळणी ठेवून घेऊ. तर सर्व फुंडके आपण चाळणीत ठेवून घेऊ.
झाकण ठेवू. वीस मिनटं वाफेवर शिजवून घेऊ. अगोदर कढई ठेवलेली होती. कढईमध्ये पाणी मावत नव्हतं तर मी पातेलं ठेवलं आणि त्याच्यावरती चाळणी ठेवली. आता अर्धा तास झालेला आहे. आपण हे झालं का बघू. मस्त छान प्रकारे कलर आलेला आहे. आता हे झाले की नाही बघण्यासाठी आपण चमचा घालून बघूया. छान प्रकारे झालेलं आहे. आपण ही चाळणी आता काढून घेऊ. बघा सुंदर असे झालेले आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर एक एक फुंडका काढून घेऊ. झाले का नाही कसे ओळखायचे, आपण याच्यामध्ये चाकू घालून बघू. चाकूला काहीच लागलेलं नाही, त्यामुळे हे छान प्रकारे झालेले आहेत. या ठिकाणी फांद्याच्या भाजीचे आपले फुंडके तयार झालेले आहेत आणि सजावटीसाठी कांदा आणि टोमॅटो ठेवलेले आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी करून बघा, लहान मुलांसाठी खूप पौष्टिक असते. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन नवीन रेसिपी बघत राहा.